सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
दयानंद पाटील सर आहेत. सर, हे आयोजित करण्यामागचं नेमकं पोलीस दलाचा उद्देश काय सर?
आपल्याकडे दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्टमध्ये तत्कालीन भारताचे पंतप्रधान आदरणीय पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते आपला जो महाराष्ट्र पोलीस दल आहे त्यांना ध्वज प्रदान करण्यात आलेला होता. आणि त्या दिवसापासून तेव्हापासून दोन जानेवारी हा दिवस पोलीस स्थापना दिवस म्हणून महाराष्ट्र पोलिसांकडून साजरा केला जातो. आणि हा पोलीस स्थापना दिवस म्हणजेच रेझिंग डे स्थापना करण्यासाठी दोन जानेवारी ते आठ जानेवारी या दरम्यानमध्ये जे काही महाराष्ट्र पोलीस दलातील प्रत्येक जिल्ह्या पातळीवरती जे आहे तर त्या त्या ठिकाणी त्या ठिकाणचे नागरिक असतील, शालेय विद्यार्थी असतील, त्यांना पोलीस दलाची कार्यपद्धती आणि पो पोलीस दलाबद्दल माहिती व्हावी या उद्देशानं वेगवेगळे उपक्रम करण्यात येत असतात. लातूर जिल्ह्यामध्ये आपले आदरणीय पोलीस अधीक्षक श्री सोमयजी मुंडे सर आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्री अजय देवरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा लातूर पोलीस दलाचा दुसरं वर्ष आहे. मागच्या वर्षीही असंच पोलीस प्रदर्शन घेतलं होतं आणि याही वर्षी आम्ही हे दुसरं पोलीस प्रदर्शन घेतलेलं आहे. तर आजचा हा पहिला दिवस आहे. पहिल्या दिवसात आज सकाळीपासून दहा वाजलेपासून आता दुपारचे दोन वाजलेत, तर जवळपास पाच ते सहा हजार विद्यार्थ्यांनी आतापर्यंत या प्रदर्शनास भेट दिलेली आहे. तर या प्रदर्शनामध्ये जे आहे की पोलीस दलाचं सर्वसाधारणपणे काम कशा पद्धतीने चालतं, की या ठिकाणी जर आपण पाहिलं तर वायरलेस यंत्रणा कशा पद्धतीने काम करते, आपत्कालीन पोलीस आपत्कालीन जी यंत्रणा आहे डायल वन वन टू ती यंत्रणा कशा पद्धतीने काम करते, सायबर सेल आहे, सायबर सेलबद्दलची जी काही माहिती आहे किंवा सायबर गुन्हे आहेत त्याबाबतची माहिती आहे, बॉम्ब डिस्पोजल स्क्वॉड या ठिकाणी आहे की बॉम्ब शोधक आणि नाशक पथक, तर त्यांच्याकडे जे काही इक्विपमेंट आहे ते इक्विपमेंट कशा पद्धतीने काम करतात याबाबत माहिती दिली जात आहे. या ठिकाणी ए एस यूचं युनिट आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर भरोसा सेल, दामिनी पथक यांचं युनिट आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी माझ्याच बाजूला जर तुम्ही पाहिलं तर पोलीस दलात महाराष्ट्र पोलीस दलामध्ये पोलीस शिपाई ते माननीय पोलीस महासंचालक पदापर्यंत कशा रँक आहेत, श्रेणी आहेत त्याबाबत देखील या ठिकाणी माहिती आम्ही देत आहोत. तर आपण पाहिलं तर आपण बॅक साईडला जर पाहिलं तर या ठिकाणी शस्त्र प्रदर्शन आहे की जगातले काही अद्ययावत म्हणता येतील अशा पद्धतीचे शस्त्र त्या ठिकाणी लावलेले आहेत. जवळपास बारा प्रकारचे शस्त्र आहेत आणि त्या माध्यमातून आपल्याला प्रत्येकाला ते शस्त्र पाहायला आणि त्या त्याबाबतची माहिती भेटणार आहे. त्याच्या बाजूलाच इन्व्हेस्टिगेशन टूल आणि फिंगरप्रिंट फॉरेन्सिक या संदर्भाचे स्टॉल आहे. त्या ठिकाणी फॉरेन्सिकचे जे टूल आहेत त्या टूल्सबद्दलची माहिती आहे. काही व्हेकल्स आहेत, इंटरसेप्शन आहे, वज्र आहे, त्या व्हेकल्स आहेत. तर हा जो प्रयत्न आहे की नागरिक आणि विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत पोलीस दलाची कार्यपद्धती, काम करण्याची पद्धत, त्यांच्याकडे असणारे इक्विपमेंट याबाबतची माहिती व्हावी, हा यामागचा उद्देश आहे. करतो. धन्यवाद.
मला सांग बा, तुझं नाव काय आणि तुझी शाळा कोणती आणि तू इथं काय पाहिलीस?
माझं नाव आहे श्रिया योगेश माने.
हा,
माझ्या स्कूलचं नाव आहे STEAM Education Mount Carmel International School. मी इथं पाहिले की आपल्याला बॉम्ब कसं डिटेक्ट करायचं हे प- पाहिले. इथं खूप सारे मशीन्स आहेत बॉम्ब डिटेक्ट करायला आणि खूप सारे पोलीस पोलीस ऑफिसर्सने आम्हाला खूप चा- चा- चांगले आणि मी त्यांना सांगणार आहे की खूप thank you की तुम्ही आम्हाला प्रोटेक्ट करतात.
वा वा, खूप छान. पण तुला तुझं नाव सांग आणि तुला काय वाटलं?
माझं नाव उत्कर्ष कुलकर्णी आहे.
हा,
इथे सगळे जे पोलीस ऑफिसर होते ते एकदम असं फ्रेंड टाईप आम्हाला सगळं सांगत होते. जे क्वेश्चन विचारलं ते क्लिअर करत होते, सांगत होते. नंतर पोलीस कसे असते, पोलिसांना भ्यायचं नाही, पोल पोलीसची वर्दी रिअल आहे का हे फेक आहे, फेक पोलीस आहेत का रिअल पोलीस आहेत, त्याचे चार्ट्स लावले ते सांगत होते. वन स्टार पोलीसला काय म्हणतात, टू स्टार पोलीसला काय म्हणतात, ते सगळं सांगत होते.
एकंदरीत पोलीस डिपार्टमेंट बद्दल तुला सगळी माहिती दिलेली दिलेली आहे आणि तुझी शाळा सांग आणि तुला काय वाटलं?
माझं नाव आहे यशस्वी यशवंत डोलारे. मी STEAM Education Center Mount Mount Carmel International स्कूलमधून आले आहे आणि मला या अ, भ- भव्य पोलीस प्रदर्शनमध्ये येऊन मला इतकं छ- छान आनंद झाला की अ, हे जे एवढे सारे पोलीस आले आहेत ते आप आम्हाला शिकवत होते. एक लेडीज ऑफिसर होती, ते आम्हाला शिकवत होती की कोणती अ, अनोळखी व्यक्तीपासून आपल्याला चॉकलेट्स, कॅडबरीज, ते खायचे काय पदार्थ असतात ते घ्यायचे नाहीत, त्यांना नको नको म्हणजे असं सांगत होते.
हा, चांगली माहिती तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे.